नेरळ जवळचे दिलकप इंजीनीअर कॉलेज वादाच्या भोवऱ्यात. माजी विद्यार्थ्यास खानावर कॉन्ट्रॅक्ट देऊन अचानक रद्द केले. परिवारावर आली उपासमारीची वेळ. पवन हिवराळे हा दिलकप इंजिनिअर कॉलेजचा माजी विद्यार्थी असून कॉलेजचे विश्वस्त व संचालक श्री दिलीप कपूर यांच्या आग्रहामुळे कॉलेजची कॅन्टीन पवनने 6 वर्ष चालवली. दरम्यान विद्यार्थ्यांच्या खानावळीचे पैसे वेळच्या वेळेस न दिल्यामुळे पवन हिवराळे हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होत गेला. संस्थापक अध्यक्ष दिलीप कपूर यांच्याकडे अनेक वेळा विनम्रपणे विनंती करून देखील दाद देत नसल्यामुळे माजी विद्यार्थ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची आणि कर्जबाजाराची वेळ आली. त्यामुळे होत असलेल्या अन्यायाला कंटाळून कुटुंबाला जीव देण्याची वेळ आली, असा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या सर्व प्रकरणी आमच्या प्रतिनिधीने सविस्तर वृत्तांत घेतला.
नमस्कार, आपण बघत आहात साम्राज्य न्यूज. मी आहे सुरेश जगताप आणि आम्ही आहोत नेरळच्या दिलकप इंजिनिअरिंग कॉलेजच्या ह्या ठिकाणी. बऱ्याच वर्षापासून दिलकप इंजिनिअरिंग कॉलेजचा भ्रष्टाचार किंवा वादाच्या भोवऱ्यात पडलेला असताना संबंधित प्रकार आम्ही या ठिकाणी वारंवार विचारणा करायला आलो असता यातले संस्थापक अध्यक्ष असतील, संस्थापक मंडळ असेल, प्रिन्सिपल असतील, हे अजिबात भेटायला वाव देत नाही. अनेक वेळा तक्रारी केल्या, अनेक वेळा त्यांना रिक्वेस्ट केल्या की सर आपला काय प्रकार आहे, आपल्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, मॅटर पोलीस स्टेशनपर्यंत गेलेला आहे आणि ज्या लोकांनी, जे पीडित लोक आहेत ती व्यक्ती आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीमध्ये आहे. हा गंभीर प्रकार जेव्हा साम्राज्य न्यूजला कळालं त्यावेळेला आम्ही ह्या ठिकाणी कॉलेजच्या परिसरामध्ये आलो असता संबंधित मॅटर प्रकार आम्ही काय आहे हा विचारणा करायला आलो असता लोक भेटायला मागत नाहीये. आतमध्ये दिलीप कपूर हे संस्थापक बॉडीचे प्रमुख आहेत आणि ते भेटायला राजी नाही आहेत असा त्यांच्याकडनं एक निरोप आलेला आहे. बघूया थोड्याच वेळात या कॉलेजचं सविस्तर वार्ताहर. धनश्री पवन केदार युवराज हे ह्या कॉलेजमध्ये मेस चालण्याचा कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडे होता. अशी खबर आहे की कॉलेजच्या प्रिन्सिपलने आणि संस्थापक मंडळाने यांचा उर्वरित 5 ते 6 लाखाचा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. काय सांगाल तुम्ही साम्राज्य न्यूज?
मी धनश्री पवन हिवराळे. दिलीप कपूर हे माझे मिस्टर पवन समाधान हिवराळे यांच्याकडे आले होते कॅन्टीन चालवण्याला. जेव्हा लॉकडाऊननंतर कोणी कॅन्टीन घेण्यास तयार नव्हते, कारण हॉस्टेलला संख्या जवळजवळ नाहीशी होती त्याच्यामुळे, आणि नवीन लॉकडाऊननंतर सुरू झाल्यामुळे लॉसमध्ये होतं आणि हॉस्टेलला मुलं नसल्यामुळे कोणी कॅन्टीन घेत नव्हतं. त्यामुळे ते ॲडमिशन चालू होणार आणि तेव्हा कॅन्टीन बंद असणार म्हणून त्यांनी सगळ्यांना विचारलं, कोणी कॅन्टीन घ्यायला तयार नाही, म्हणून ते त्यांचे स्टुडंट म्हणजे माझे मिस्टर जे याच कॉलेजमध्ये शिकत होते तेव्हा त्यांच्याकडे आले. आमचं समोर हॉटेलही आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही आमचं कॅन्टीन चालवा. आम्ही जवळजवळ 2-2.5 वर्ष कॅन्टीन चालवली आणि जेव्हा आता संख्या 88 झाली आहे हॉस्टेलला तेव्हा त्यांनी आम्हाला अचानक नोटीस दिली की तुमचं जेवणाची क्वालिटी बरोबर नाही आहे, तुम्ही कॅन्टीन 15 दिवसात खाली करा. आणि जेवणाची क्वालिटी बरोबर नाही आहे असं सांगून जो नवीन कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडे सगळा आमचा स्टाफ घेतलेला आहे, कुकपासून हेल्परपासून सगळे आमचेच आहेत. असं यांनी आमचा 2 वर्ष लॉकडाऊननंतर हॉस्टेलला मुलं येण्यासाठी, ॲडमिशन होण्यासाठी, कॅन्टीन चालू दाखवण्यासाठी आमचा वापर केला आहे. आम्ही खूप नुकसानीत आहोत. यांनी आमचा खूप वापर केला आहे, हे नुकसान भरपाई त्यांची करण्यासाठी. आणि आता आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही आहे. आम्ही आमचे जे बिल आहेत भाजीवाल्यांचे, चिकनवाल्यांचे आणि वर्करचा पेमेंट आहे, परत आमची मेसची फी आहे, हे सगळं जवळजवळ त्यांनी 5-5.5 लाखपर्यंत आमचे पैसे ठेवलेले आहेत. आणि ह्यांचे डॉक्युमेंट्सही देत नाही आहेत. कॉलेजमध्ये माझ्या मिस्टरांचे डॉक्युमेंट्सही आहेत. डॉक्युमेंट्स विचारल्यावर प्रिन्सिपल बोलतात जा नहीं दूंगा, क्या करना है तू कर ले, देखता हूँ मैं क्या करता हूँ, असं बोलून त्यांना नेहमी रुबाब दाखवून त्यांना टॉर्चर केलेलं आहे. आणि प्रत्येक जो पेमेंट आहे मेसचा तो आम्हाला कधीच टायमावर न देऊन त्यांनी आम्हाला खूप टॉर्चर केलं आहे. आमचं सामान गेटवरच उतरवायचे, आम्ही सामानसुद्धा इथून कॅन्टीनपर्यंत उचलून घेऊन जायचो, एवढं टॉर्चर केलं आहे. 15 दिवस आम्ही पाण्यामध्ये काम केलेलं आहे कॅन्टीनमध्ये. एवढं सगळं सहन करून सुद्धा की आज ना उद्या सर त्यांच्याच विद्यार्थ्यासोबत असं करणार नाहीत म्हणून आम्ही आमचे घरातून पैसे टाकले की आज ना उद्या आपल्याला पैसे मिळतील, सर असं करणार नाही. मी माझं सोनं दागिनं विकलं, घराचे EMI ठेवलेत, आता माझ्या घरालाही पहिली नोटीस आलेली आहे. आणि जे देणेकरी आहेत आमचे ते सगळे आम्हाला टॉर्चर करत आहेत. तर हा प्रकार आम्ही सरांना सांगितला. तर आणि आता आम्ही 2-3 वेळा जवळजवळ 1.5-2 महिन्यापासून आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो. मी रोज कॉल करते, मेसेज टाकते, ते काहीच रिप्लाय देत नाही. येऊन जातात, 2-3 महिने येऊन गेले तरी पण त्यांनी आम्हाला ना कॉन्टॅक्ट केला की काय, काहीच केलेलं नाही आहे.
सदर प्रकाराबाबत तुम्ही कुठे कुठे काही संपर्क साधला, कोणाकडनं मदत मागितली?
आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही आमदारांकडे गेलो, आम्ही जिथं जिथं पोचू शकतो 2-2.5 महिने आम्ही सगळीकडे पोचलेलो आहे, सगळीकडे हा मॅटर समजलेला आहे, पण पाहिजे तसं सहयोग कोणीच केलेला नाही आहे.
त्यानंतर तुमची काय भूमिका असेल?
आम्ही आता असं झालेलं आहे की आमच्याकडे काही उरलेलं नाही आहे आणि जे देणेकरी आहेत ते थांबत नाही आहे आणि आमचं घरही आता जाणार आहे. 15-20 दिवसामध्ये घरही आमचं जाईल. आम्ही रस्त्यावर येऊ आणि आमच्याकडे जीव देण्याशिवाय काही पर्याय उरणार नाही.
तर हे होते जयश्री.
जे ह्या ठिकाणी मेस चालवत होते धनश्री, आणि अनेक ठिकाणाहून ते कर्जबाजारी होऊन स्वतःचे दागदागिने ठेवून त्यांनी हे मेसचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. मात्र यांना इकडनं जो आउटपुट मिळायचा होता, इन्कमिंग मिळायचा, तो काही यांना देण्यात आलेला नाही. संबंधित बाबतीमध्ये यांनी आमदार, अनेक सामाजिक संघटना असतील, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केल्या, मात्र त्या लोकांना सुद्धा कुठे ना कुठे मॅनेज करण्यात आलेले आहे अशी एक खबर आहे. याच्या विपरांतसुद्धा आम्ही मीडिया या नात्याने या संबंधित प्रकाराबाबत विचारणा करण्यात आलो असता त्यांना आम्हाला सुद्धा ते समोर येत नाहीये, उडवाउडीचे उत्तरे देतात. त्याच्यामुळं आपण बघत राहा, ऐकत राहा साम्राज्य न्यूज. सुरेश जगताप.